गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय या गाण्याचे गायक संकल्प गोळे यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार प्रकरणी गुन्हा दाखल. तर नमस्कार, मी मीनाक्षी गोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. महाराष्ट्रभर मला आमदार झाल्यासारखं वाटतंय या गाण्याने रसिकांच्या मनावर भुरळ घातली. या गाण्याचे गायक संकल्प आजाबराव गोळे बहुचर्चित झाले. गायक संकल्प आजाबराव गोळे यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार प्रकरणी बारामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गोळे यांच्या पत्नी मिनल संकल्प गोळे यांनी बारामती शहर पोलीस ठाण्यात केलेल्या तक्रारीवरून या प्रकरणी पती संकल्प गोळे यांच्यासह त्यांचे कुटुंबीय आई शोभा आजाबराव गोळे, पिता आजाबराव मारुती गोळे, बहीण समीक्षा आजाबराव गोळे, दक्षिता स्वप्नील जाधव यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिनल गोळे यांनी तक्रारीत म्हटले की मिनल व संकल्प यांचा विवाह 5 फेब्रुवारी 2023ला झाला. लग्नानंतर एक महिना संसार सुरळीत होता, परंतु त्यानंतर पती संकल्प हे दारू पिऊन तिच्यावर वारंवार संशय घेऊ लागले. तू काम व्यवस्थित करत नाही, तू कोणासोबतही चॅटिंग करते, तुला घरकाम येत नाही, तुझे बारामतीतील मेडिकल शॉप बंद करून पुणे येथे सुरू कर, अन्यथा तुला नांदवणार नाही, अशी धमकीही त्यांनी दिली. तुला नांदवायचे नाही, तुला मला घटस्फोट दे, असे म्हणत तिला मारहाण आणि दमदाटीही करत होते. यासोबतच सासूने देखील आपला छळ केल्याचे तक्रारीत नमूद केले. तू मला उलट बोलतेस, तुला नांदवायचे नाही तर समीक्षाच्या लग्नासाठी 10 तोळे दागिने माहेरून आण, अशी मागणीही सासूने केली. सासरे यांनीही मेडिकल शॉप पुण्यात सुरू करण्यासाठी माहेरून 10 लाख रुपये आणण्यास सांगितले. यासाठी शारीरिक व मानसिक छळही केला. नणंद समीक्षा व दीक्षिता यांनी मला सतत शिवीगाळ आणि दमदाटी केली. लग्नावेळी घातलेले दागिने सासरच्या मंडळींनी काढून घेत मला राहत्या घरातून हाकलून दिले, असा आरोप मीना गोळे यांनी केला आहे. या प्रकरणी बारामती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.